मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, खेड तालुक्यामध्ये एक असं एक मंदिर आहे की त्याचं नाव आहे सौरंग्या दत्त मंदिर. तर आज आपण उंच, एकदम उंच डोंगरावरती मंदिर आहे. पेठ गावापासून हे अगदी 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे मित्रांनो, पेठ गावापाशी. तर आज आपण त्या ठिकाणी जाणार आहे व तुम्हाला मंदिराचा परिसर, मंदिराचा साईडचा जंगल परिसर, पूर्णपणे एक घनदाट जंगल आहे, फॉरेस्ट आहे त्या ठिकाणी. मग तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत मित्रांनो टिकून राहा. मित्रांनो, खेड तालुक्यामधील आसपासच्या गावांजवळचा लोकांचा एक ट्रेकिंग पॉईंट झालेला आहे हा सौरंग्या मंदिर. तर एकदम उंच डोंगरावरती एकदम नयनरम्य नजारा आहे. संध्याकाळच्या वेळेस लोक खूप एकदम भक्त भाविक फिरण्यासाठी, फोटो काढण्यासाठी येत असतात. तर तुम्ही या त्या ठिकाणी एकदा तरी भेट द्या नक्की. तर चला तर मित्रांनो, वरचा आपण व्हिडिओ चालू करूया. धन्यवाद. तर मित्रांनो, पाहू शकता वरती जाण्यासाठी एकदम शार्प टर्न आहे व वरती गेल्यावरती पार्किंगला जागा पण आहे मोठी. तर मित्रांनो पहा, आपण तुम्हाला ड्रोनद्वारे हा पूर्ण मंदिराचा परिसर दाखवित आहे. एकदम उंच ठिकाणावरती हे मंदिर आहे, एकदम नयनरम्य नजारा आहे. एकदा माणूस आलं की इथं असं वाटतं परत परत यावा. तर मित्रांनो, आपण आता इथून सुरुवात करणार आहे बाईकवरती. तुम्हाला वरती पर्यंत फुल रोड दाखवतो. तर मित्रांनो, वरती जाण्यासाठी एकदम शार्प आणि एकदम असा वरती चढ आहे. पहा तुम्ही, एकदम खतरनाक रोड आहे हा. जाताना एकदम सांभाळून आणि एकदम सावकाश जावं लागतं. आणि मित्रांनो, गाडीला पहिलाच गिअर लावून जायला लागतं, दुसऱ्या गिअरमध्ये गाडी अजिबात वरती जात नाही. मित्रांनो, जाताना रोडवरती काही छोटे छोटे खड्डे पडलेले आहेत, तरी आपण बाईकवर जात असेल तर एकदम सांभाळून आणि सावकाश जावा. मित्रांनो, आम्ही संध्याकाळच्या टायमिंगला गेलो होतो, त्यामुळे व्ह्यू एकदम भारी आणि एकदम क्लायमेट पण एकदम भारी होते.
थोडा गाडी वगैरे थोडा गाडी वगैरे गाडीवरती गाडीवरती जातो. तर मित्रांनो पहा, या ठिकाणी आल्यावरती एकदम शार्प टर्न आहे, तर हा टर्न एकदम सांभाळून मारा तुम्ही, एकदम खतरनाक टर्न आहे मित्रांनो हा. मित्रांनो पहा केवढा मोठा घाट आहे चौरंग्या डोंगराचा, खतरनाक घाट आहे एकदम. मित्रांनो समोर आल्यावरती गेट लागतो व गेटच्या वरती पार्किंग आहे, आपण खाली पण गाडी पार्किंग करू शकतो व वरती पण गाडी पार्किंग करण्यासाठी जागा आहे. तर मित्रांनो फायनली आपण चौरंग्या दत्त मंदिर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत स्पॉटवरती. पाहू शकता आपले मित्र इथं वाट बघत आहे. मित्रांनो हा पहा मंदिराचा परिसर व हे मंदिर. मित्रांनो हा मंदिराचा गाभारा आहे पहा. मित्रांनो हा पहा मंदिराचा परिसर, एकदम नयनरम्य परिसर आहे. व या ठिकाणी मित्रांनो काही ठिकाणी जंगल टिकलेली आहे, कारण की त्या ठिकाणी फॉरेस्ट आहे त्यामुळे. मित्रांनो आतमध्ये आल्यावर ही दत्ताची मूर्ती आहे. मित्रांनो आम्ही संध्याकाळच्या वेळेस आलो होतो, त्यामुळे मंदिराच्या मागे सनसेट झाला होता. तर पहा तुम्ही संध्याकाळच्या वेळी वातावरण एकदम फ्रेश आणि 100% ऑक्सिजन असतं मित्रांनो वातावरणामध्ये. मित्रांनो मंदिराच्या मागच्या बाजूस एक तलाव आहे छोटे, पहा तुम्ही पाण्याचे.
मित्रांनो, हा मंदिराचा साईडचा परिसर आहे. आता पावसाळा चालू असल्यामुळे एकदम हिरवगार चादर निसर्गाने पसरवलेली आहे. पहा मित्रांनो, एकदम भारी वाटतंय. मित्रांनो, मंदिर उंच ठिकाणी असल्यामुळे पावसाळ्यामध्ये ह्या ठिकाणी वातावरण, ह्या ठिकाणचे क्लायमेट हे एक तासा तासाला चेंज होत राहते. कधी ढग येतं, कधी पाऊस पडतो, कधी ऊन पडतं. मग अशा ठिकाणचं मित्रांनो चेंज होणारे हे क्लायमेट आहे. हे जे वातावरण मित्रांनो पर्यटकांना भुरळ घालत असतं. ह्या ठिकाणचं वातावरण, ह्या ठिकाणचा परिसर, ह्या ठिकाणची साईडची सगळी पूर्ण मंदिराकडील सगळी बाजू.